नमस्कार, माझं नाव सागर राजाराम गाडी. मी दिव्याला राहतो. मला 2 वर्षापासून दातांचा आजार होता, म्हणजे दाढ दुखणे वगैरे. तर मी 2 वर्ष खूप त्रासदायक काढली, कारण त्याच्यानंतर मला माझ्या आजूबाजूलाच रश्मी मॅडम म्हणून राहत होत्या. त्यांनी मला नेटसर्फबद्दल सर्व समजावलं, माहिती दिली. तर त्यांनी मला एक डेंटल किट दिली. त्यांनी मला बोलले की ही डेंटल किट वापरून बघा एकदा आणि नंतर मला 5 ते 7 दिवसामध्ये तुम्हाला याचा रिझल्ट येऊन जाईल. तर मी स्टार्टिंगला सकाळ सकाळ आणि संध्याकाळी या दोन टाईमला डेंटल किट वापरली, तर त्याचा मला चांगला रिझल्ट आला. आता त्या रिझल्टमुळे मी या 2 महिन्यामध्ये माझी अजिबात दाढ वगैरे दुखली नाही आहे आणि मला दातांचा कुठचा त्रास झाला नाही आहे. आणि कोणाला असं दातांचा कोणाचा प्रॉब्लेम असेल किंवा नातेवाईकामध्ये, तर त्यांनी ही हमखास टूथपेस्ट वापरून बघावी. त्याचा रिझल्ट तुम्हाला हमखास मिळेलच. Thank you.